तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि योगिता कुठं आहे?
दवाखान्यात.
सलाईनवर. अजून सलाईन लावली नाही. सलाईन लावायला चालव सकाळची, म्हणजे तीन दिवस सांगितले. कालचा एक दिवस सा झाला, आज दुसरा दिवस आहे सलाईनचा. मग आम्ही आलो सलाईन लावायला. बघा पूजा काय अजून मांडली नाही, पूजा मांडणार आहे घरी जाऊन. ह्यांनी आले तर घेऊन मला.
मी आहे हजेरीत, हजेरी लावायला.
तर सलाईन कशासाठी लावली तर योगिताला आलता ताप, थंडी वाजून पण आलती. किती चार पाच गदडे घेतल्या तरी थंडीत जात नव्हती. तुम्ही ह्यांच्या व्हिडिओत बघितलं असेल, मला बोलू पण बोलायला पण असं हे होत होतं, असं भ्या वाटल्याने व्हायचं, रडूच येत होतं मला. म्हणून मी ह्यांच्या व्हिडिओत तर काय बोलली नाही बघा. मग आता रक्त टेस्ट केलं, मग त्याच्यात पेशी कमी झाली तर म्हणून सांगितलं पांढऱ्या पेशी आणि गोचिड ताप आहे म्हणून सांगितलं. मग त्याचा कोर्स करायला तीन दिवस सलाईन लावायला सांगितले. त्यामुळं आम्ही आता दोन, आज दुसरा दिवस आहे. काल एक दिवस सकाळी एकदा संध्याकाळी एकदा लावलं. आज सकाळ संध्याकाळ, उद्या सकाळ संध्याकाळ, मग संपत आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ. घरी गेल्यावर मी पूजा पण करणार आहे, त्याचा पण व्हिडिओ काढते, बघत राहा.
दुखत असते आता. आता रातभर राहिले ना. मग तुला काय म्हणलं, दुखतंय का नाही?
रक्ताची गाठ बांधलेली असते.
तर संध्याकाळ पूर्ण रात गेली आता. थंडीनं पाणी आळतंय रगत काय ते झाले. करंट बसल्याने झटका मारला.
लावलं बघा सलाईन, बारकी बाटली लावली. आता बारकी बाटली संपली का परत मोठी एक असते, मोठी झाली घरी जायचं.
बारकी बाटली संपस तर उगं पडायचं. परत अजून माटी लावली, माटीला तर लय उशीर लागते. चांगलं दीड तास जाते दोन्ही बाटलीला, दीड पावणे दोन तास ग पडून राहायचं. झोप लागली का डुकली हाणायची एखाद्या. तर आली बघा मी दवाखान्यातनं. आता चालली मागं पानं आणायला. आपल्या घरामागंच पानं आहे ती ना, पाच फळांची पानं घेऊन येते आणि मग पूजा मांडूया आपण. आता इथं पाटाच्या कडेनं अशी रांगोळी काढून घेतली, पानं आणली. याच्यात देवाचं साहित्य आहे. इथं सकाळी आत्याने पूजा केलेली आहे. आता आपण पूजा मांडून घेऊया. तर झाली बघा माझी पूजा मांडून. अशी थोडी पुढे रांगोळी पण काढली आणि अशी पूजा मांडली. इथं आरती अगरबत्ती केली बघा. आणि ह्याच्यात प्रसाद बनवून ठेवला आहे पंचामृत. तर कशी वाटली माझी पूजा नक्की कमेंट करून सांगा. तर झाली पूजा, झाली, सगळं झालं. दवाखाना पण सकाळचा झाला, आता संध्याकाळी जायचं आहे. कसं असतंय, कोणतर म्हणलेलं आहे की प्रत्येकाची वेळ येते, तीच वेळ माझी आली आहे बहुतेक. तर असू द्या, आता झालं. मी तर ओके आहे. आता थोडी बहुत थोडी तर कणकणी राहते अंगात. झाला, आज संध्याकाळी एक सलाईन लावायचं आहे, परत उद्या सकाळ संध्याकाळ का मग झालं मग माझा कोर्स. मग काय नाही, आपलं काढून टाकायची सुई उद्या संध्याकाळी येताना. तुम्ही काय कुणी टेन्शन घेऊ नका, फक्त काळजी घ्या आपली आपली, की बाबा वातावरण असलं झालं म्हणल्यावर माणसं आजारी पडण्याची शक्यता आहे. तसंच मी आजारी पडले, तर तुम्ही तुमची काळजी घ्या. मी तर घेतेच आहे आता. तर चला, आपला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला, टाटा, बाय बाय.